ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील.
नमस्कार, आपण पाहतात 4K digital channel. Panvel तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा जागृती फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश सोनवणे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. या वाढदिवस निमित्ताने पडगे ते महड पे दिंडीला प्रसादामध्ये जिलेबी वाटप करण्यात आले. तसेच आंबे येथील विद्यार्थ्यांकरिता सतरंजी वाटप, विविध शाळेमध्ये शालेय उपयोगी वस्तूचे वाटप, निबंध स्पर्धा असे विविध कार्यक्रम राबविण्यात आले. नवीन पनवेल येथील के. आ. भाटिया शाळेतील तीन गटात निबंध स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात आले. हा कार्यक्रम के. आ. भाटिया शाळेतील सभागृहात हा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला असून या समारंभास विद्यालयाचे प्राचार्य बी. एस. माळी, उपप्राचार्य तिरमले, पर्यवेक्षक Kumbhar sir, Mahajan sir, Gokhale sir, Khadtare sir, Shelke sir, Ahire sir, Badgujar sir आदीसह पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे उपाध्यक्ष गौरव जहागीरदार, सचिन शंकर वायदंडे, संघटक रवींद्र गायकवाड, अनिल कुरघोडे, सुनील वारगडा, जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, उपाध्यक्ष संदेश पाटील, शिरवली विभागीय अध्यक्ष प्रितेश भोईर, रोहित उलवेकर, महिला आघाडी तालुका अध्यक्ष जोशना भोईर, विष्णू भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. फणसवाडी येथील राचिप शाळेतील विद्यार्थ्यांना सतरंजी वाटप करण्यात आले. यावेळेस समितीच्या सदस्य आरती रंगवी, शिरवली ग्रामपंचायत सदस्य गिरिजा रंगवी, मुख्याध्यापिका संगीता ढेबे, अंगणवाडी शिक्षिका प्रमिला भोईर, उपशिक्षिका सुरेखा भाविक, आरती रंगवी, अजय रंगवी, आकाश भोईर, अरविंद रंगवी, पोलीस पाटील रवी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
तसेच ज्येष्ठ शिक्षक बडगुजर सर यांना विनंती करतो की त्यांनी गौरव जहागीरदार सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.